नमस्कार, आपण पाहता SBN मराठी आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
साताऱ्याहून पुण्याकडे जाणाऱ्या टेम्पोला पुणे बंगळुरू महामार्गावर खंबाटकी घाटात भीषण अपघात. तब्बल अठरा मजुरांचा मृत्यू तर पंधरा जण गंभीर जखमी. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील मांजर्डे येथे शेतीमालाला दर मिळत नसल्याने चक्क शेतकऱ्यानं कोबी पिकावर फिरवला ट्रॅक्टर, लाखो रुपयांचं नुकसान. दहावीच्या राज्यशास्त्राच्या पाठ्यपुस्तकात सत्ताधारी भाजप शिवसेनेचे गोडवे तर अप्रत्यक्षपणे काँग्रेस तसेच कम्युनिस्ट पार्टीवर निशाणा. यवतमाळ जिल्ह्यातील राजूरवाडी येथे शेतकऱ्यानं केली आत्महत्या. सुसाईड नोटमध्ये आत्महत्येस पंतप्रधान नरेंद्र मोदी जबाबदार असल्याचा उल्लेख. सांगलीत पाण्यासाठी नागरिक रस्त्यावर, नगरसेवकांना धारेवर धरत केली धक्काबुक्की. महापालिका निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा दिला महिलांनी इशारा.
हेडलाईन्स प्रायोजक डॉक्टर रवींद्र आळी यांचे जत तालुक्यातील एकमेव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया केल्या जातील. उमा हॉस्पिटल कॅम्पस, जत, जिल्हा सांगली.